हे नाथ नारायण वासुदेव. बोला बोला. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. बोला बोला बोला. टाळी. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
टाळी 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 टाळी.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. मुरारे.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की.
महाराज की.
माऊलींचा समाधी सोहळ्याचा प्रसंग आहे. समाधी सोहळ्याच्या प्रसंगामध्ये आपण त्यांची ज्ञानेश्वरीचं चिंतन करतो. चिंतन जरी आपल्याला थोडं अवघड वाटलं पण श्रेष्ठ आहे चिंतन आहे. आणि माऊलींचं चरित्र पाहतो आपण. माऊलींचं थोडं थोडं चरित्र पाहत असताना आपल्याला समाधीपर्यंत जायचं आहे. काल आपण माऊलींचं चरित्र पाहत असताना विठ्ठल पंतांचा जन्म पाहिला, विठ्ठल पंतांचं शिक्षण पाहिलं, विठ्ठल पंतांची विरक्ती पाहिली. हे विठ्ठल पंत शिक्षण झाल्यानंतर त्या ठिकाणी असणार तीर्थयात्रा करण्याकरता गेले आणि तीर्थयात्रा करत त्यांनी उत्तर भारतातली तीर्थयात्रा केली. अयोध्या, मथुरा, काशी, द्वारका हे त्या ठिकाणी सगळं करत करत प्रयाग केलेला आहे. चित्रकूट पर्वत वगैरे सगळं त्या ठिकाणी करत महाराष्ट्रामध्ये आले, त्र्यंबकेश्वरला आले, भीमाशंकरला आले. तिथून त्या ठिकाणी चाकणवरून आळंदीला आले आणि आळंदीला सिद्धेश्वराचं मंदिर आहे. आळंदी पहिल्यापासूनच पावनभूमी आहे महाराज. आळंदीला ज्ञानोबारायांची ही अठ्ठावीसवी समाधी आहे. अनेक अनेक अवतारामध्ये ज्ञानोबारायांनी तिथं समाधी घेतलेली आहे. आणि आळंदीला पहिलंच सिद्धेश्वराचं ठिकाण, ज्ञानेश्वर महाराजांच्या अगोदर सिद्धेश्वरांचं ठिकाण आहे आळंदीला. सिद्धेश्वर परमात्म्याची ही अलंकापुरी आहे आणि नंतर ज्ञानेश्वर महाराजांची समाधी. अलंकापुरी नगरी पहिलीच पुण्यवान आहे. नोहे त्या समाधीच्या अभंगामध्ये सांगितलेलं आहे, अलंकापुरी नगरी म्हणजे संपूर्ण पृथ्वीचा मध्यभाग आहे.
एवढंच नाही तर शेषाने जी पृथ्वी डोक्यावर घेतलेली आहे ना, जिथं शेषाने आपला माथा दिलेला आहे ती म्हणजेच अलंकापुरीतलं माऊलींचं समाधीचं स्थान आहे. आणि जिथं समाधी आहे तिथं खाली शेषांची फडी आहे. का बरं तिथं शेषांची फडी आहे? कारण माऊली महाविष्णूचा अवतार आहे आणि महाविष्णूचा अवतार म्हणजेच त्या ठिकाणी असणारा परमात्म्याचा विष्णूचा अवतार आहे आणि विष्णूची सेवा शेष भगवंत करतात. जेव्हा विष्णू श्रीकृष्ण परमात्मा झाले तेव्हा त्या ठिकाणी असणारे शेष नागाच्या रूपाने त्यांच्यावरती फडी धरली होती शेषाने, नागाच्या रूपाने. हे शेषांचा अवतार म्हणजे कोणाचा अवतार? लक्ष्मणांचा अवतार आहे, नाही का? आणि म्हणून तेव्हा वरून फणी धरली आणि आता समाधी माऊलीनं घेतल्यामुळे खालून फणी लावले, खालून डोकं लावलेलं आहे. म्हणून अलंकापुरी असणारे त्या ठिकाणी जे क्षेत्र आहे हे अत्यंत पवित्र आहे. इंद्रायणी नदी आहे, कारण इंद्राने या ठिकाणी यज्ञ केले, इंद्राने शंभर यज्ञ केले आणि शंभर यज्ञ करून अशा पुण्यवान ठिकाणी येऊन शंभर यज्ञ करून इंद्र हा इंद्र झाला. यज्ञामध्ये वापरलेलं अमृत इंद्राने इंद्रायणी नदीमध्ये टाकलेलं आहे. म्हणून इंद्रायणी नदीमध्ये जो स्नान करीन तो त्या ठिकाणी असणारा अमर होईल. म्हणून माऊली म्हणतात, नामदेव महाराज म्हणतात, यात्रे अलंकापुरा येती ती आवडती विठ्ठला. इंद्र इंद्रायणी इंदोराशी यापासून पंचक्रोशी, तेव्हापासून या नदीला नाव इंद्रायणी पडलेलं आहे. इंद्राने याच नदीच्या काठावरती यज्ञ केले आणि ती त्या ठिकाणी त्याच्यात अमृत टाकलं म्हणून इंद्रायणी नाव प्राप्त झालेलं आहे. अशा पद्धतीनं असणारं ज्ञानोबाराय त्या ठिकाणी गेले, सिद्धेश्वराच्या मंदिरात गेले, सिद्धेश्वराचं दर्शन घेतलं. विठ्ठल पंत ज्ञानेश्वर महाराजांचे वडील सिद्धेश्वराचं दर्शन करून पारावरती बसलेले येतं. पहिल्यापासून तो पिंपळाचा पार आहे सिद्धेश्वराच्या ठिकाणापासून, तेव्हापासून त्या पिंपळाच्या पारावर बसले. त्या गावामध्येच एक ब्राह्मण सिद्धोपंत नावाचे अत्यंत विद्वान ब्राह्मण, ज्ञानी ब्राह्मण त्या ठिकाणी दर्शनाला आले आणि सिद्धेश्वराचं दर्शन करून समोर त्या ठिकाणी त्यांची सहज नजर गेली. प्रदक्षिणा करत असताना त्या पिंपळाच्या पारावरती बसलेल्या विठ्ठल पंतांना त्यांनी पाहिलं तर हे अत्यंत तेजस्वी विठ्ठल पंत होते, अत्यंत स्वरूपान होते, चेहऱ्यावरती त्यांच्या तपश्चर्याचं तेज झळकत होतं महाराज. दर्शनी प्रशस्ती पुण्यपुरुषा, एखादा जर पुण्यवान पुरुष असला तर त्याला पाहिल्याबरोबर आनंद वाटत असतो, समजून घ्यायचा हा पुण्यवान आहे. कारण मनुष्याच्या अंतःकरणातला आरसा जर काय असेल तर चेहरा असतो. निष्कपट अंतःकरण असलं तर चेहऱ्यावर दिसतं आणि कपटी अंतःकरण असलं तरी चेहऱ्यावर दिसतं. राग असला तरी चेहऱ्यावर प्रगट होतो आणि खुशी झाली तरी चेहऱ्यावर प्रगट होतो. माणसं म्हणतात ना, काय हो आज लयच तुमचा चेहरा प्रसन्न, लय खुश दिसता, काहीतरी जरा लाभ झाला वाटतंय. ते म्हणतो काय नाही, जरा कापूस जास्त निघला, फायदा झाला तरी चेहऱ्यावर, त्या विठ्ठल पंताला सिद्धोपंतांनी पाहिल्याबरोबर आनंद झाला. कोणीतरी वय लहान मुलगाचे, पण तपस्वी, विरक्त आहे, विद्वान आहे. सिद्धोपंताला आवड निर्माण झाली, दर्शन घेतलं. विठ्ठल पंत म्हणले, अहो अहो तुम्ही ज्ञानी, माझ्यापेक्षा वयोवृद्ध ब्राह्मणा, माझं दर्शन करू नका. दोघांनी एकामेकांचं दर्शन केलं. त्या सिद्धोपंतांनी विठ्ठल पंताकडे पाहिल्याबरोबरच लगेच मनामध्ये एक भावना निर्माण झाली, कारण त्यांना एकुलती एक मुलगी होती, तिचं नाव रुक्मिणी होतं. त्यांना लगेच मनामध्ये भावना निर्माण झाली, कारण मुलीच्या वडिलांना मुलगी उपवर झाल्यानंतर एकच मनामध्ये काळजी चिंता असते की हिच्यासाठी नवरा शोधायचा आणि तो मुलीला अनुरूप असला पाहिजे, आपल्या घराण्याला अनुरूप असला पाहिजे, तो त्या ठिकाणी असणारा कर्तृत्ववान असला पाहिजे, ज्ञानी बुद्धिमान असला पाहिजे, निर्व्यसनी असला पाहिजे, निरोगी असला पाहिजे, शरीराने चांगला असला पाहिजे, मनाने चांगला असला पाहिजे. आणि एवढंच नव्हे तर त्याची घरची परिस्थिती देखील चांगली असली पाहिजे. बाप सगळं त्या ठिकाणी विचार करतो आपल्या मुलींची, आणि त्याच्यामध्ये त्या कुठेही गेला मुलगीचं लग्न होत नाही तोपर्यंत त्याच्या मनामध्ये तो ध्यास असतो, ते चिंतन असतो, चिंतन असतं. तसं सिद्धोपंतांच्या सिद्धोपंताला एकुलती एक मुलगी, तिचं नाव रुक्मिणी होतं, आणि तिच्याविषयी ते विचार करत असताना विठ्ठल पंताला पाहिल्याबरोबरच मनोमन वाटलं, वा वा, आपल्या मुलीसाठी हे अनुरूप वर आहे, परंतु परिचय नाही, कोण आहे, कुठून आहे, कोणत्या कुळात आहे, कोणत्या असणारा ब्राह्मणच दिसतो, पण कोणता यजुर्वेदी आहे का ऋग्वेदी आहे, याच्यामध्ये प्रकार आहे का नाही ब्राह्मणामध्ये, आणि कुठला असन, त्याला काही जमीन जुमला आहे का नाही, काहीतरी धनसंपत्ती पाहिजे ना, आहे का नाही. पित्ता वित्तम माता श्रुतम बांधवा कुलमिच्छंती मिष्टान्य मितरे जनाहा. मुलीचं लग्न करत असताना बाप असा विचार करतो की या मुलाकडे पैसा आहे का नाही, धन आहे का नाही, माझ्या मुलीचं आयुष्य ते व्यवस्थित सांभाळून करी का नाही, मुलगी माझी सुखात राहील का नाही, त्या बापाच्या डोक्यामध्ये तो विचार असतो. पित्ता वित्तम माता श्रुतम, माता मुलगी देण्यात देत असताना माता याची विचार करत असते की श्रुतम, मुलगा निर्व्यसनीता असला पाहिजे, मुलगा नीट वागणारा असला पाहिजे, आणि कुलवान माझ्या मुलीसंग एकनिष्ठ तो राहिला पाहिजे. मुलीची आई त्या मुलाच्या चारित्र्याविषयी वगैरे विचार करत असते, असं शास्त्रात सांगितलं. आणि बांधवा कुलम इच्छंती, जे मुलीचे भाऊ असतात ना, ते विचार करतात की मुलागा कोणत्या कुळातला आहे, त्याचं कुळ चांगलं आहे का नाही, त्याचे मायबाप कोणते आहेत, हे भाऊ वगैरे विचार करतात, शिक्षण किती झालेलं आहे. आणि जे लग्नाला जाणारे जे वऱ्हाड मंडळी आहे ना, त्यांना याच्यातलं काहीच घेणं देणं नसतं. ते म्हणतात आता लग्नामध्ये मिष्टान्न मितरे जना, जेवायला काय केलंय, पाहुण्यांनी जेवायला काय केलं अशा पद्धतीनं असणार. त्या सिद्धोपंतांच्या मनामध्ये विचार येतो, ते समोर जातात, विठ्ठल पंतांना नमस्कार करतात, विचारतात कुठले काय सांगतात, आम्ही आपेगावचे कुलकर्णी आहेत, मी त्या ठिकाणी गोविंद पंतांचा मुलगा आहे, आमच्याकडे कुलकर्णी घराण्याची कुलकर्णी पद्धती आहे, मी अभ्यास केला, सगळे ग्रंथ अध्ययन केले आणि तीर्थयात्रा करत करत मी या ठिकाणी आलेलो आहे. सगळा परिचय दिला. त्या सिद्धोपंताला परिचय पुरला, म्हणजे त्या ठिकाणी पोहोचला. गोविंद पंतांचा त्यांचा परिचय होता, गोविंद पंत ऐकून होते. आपेगावचा हा घराणा खूप श्रीमंत आहे, कुलकर्णी आहे हे सिद्धोपंताला माहित होतं. मनात खूपच आनंद झाला, मुलगी तर यायलाच द्यायला पाहिजे, पण हा मुलगा विरक्त दिसतो. आणि मग तुम्ही कुठं चाललेला आहे आता? तर सांगितलं आम्ही इकडे दक्षिणेला चाललेलो आहे, मला ती तीर्थयात्रा तिकडची करायची, नंतर जायचं, लग्न वगैरे नाही मला करायचं नाही <laughs> असं म्हटलं. मग मात्र त्या ठिकाणी प्रश्न चेहऱ्यावर निर्माण झाला, मुलगा चांगला आहे, सगळी त्याची परिस्थिती चांगली आहे, स्रोत चांगला आहे, पण हा विरक्त आहे, याच्या मनामध्ये काही लग्नाचा विचार दिसत नाही, कसं करावं. एकीकडून आनंद झाला होता, पण दुसरीकडून मनामध्ये दुःख झालं होतं. गेले त्यांची पत्नी उमाबाई, उमाबाईला सांगू लागले, सांगत असताना डोळ्यात पाणी आलं, अगं आपल्या रुक्मिणी करता मी मुलगा चांगला पाहिलाय, पण विरक्त आहे तो, लग्न नाही करायचं म्हणतो, कसं करावं. आणि म्हणून त्या ठिकाणी त्याला सुखही झालं दुःखही झालं. सिद्धोपंत तो दिवस निघून गेला, झोपले. महाराज जे काही घडणार असताना ही देवाची जी इच्छा असते ते घडतच असतं, देवाची इच्छा असली तशा पद्धतीने घडत. तर त्या ठिकाणी झोप लागल्यानंतर त्यांना पहाटे पहाटे तीन वाजता स्वप्न पडलं. कुणाला बोला दादा सर तुम्ही बोला. वा, सिद्धोपंताला स्वप्न पडलं, रुक्मिणीच्या वडिलांना, उमाबाईच्या पतीला. आणि स्वप्नामध्ये त्या ठिकाणी साक्षात सिद्धेश्वर आले बर का, महादेव आले. आणि स्वप्नामध्ये महादेवाने येऊन सांगितलं, सिद्धोपंत बर का हरीसाहेब, स्वप्नामध्ये येऊन सांगितलं काळजी करू नका, तुमच्या मनामध्ये जी इच्छा निर्माण झाली आहे ना ती पूर्ण होईल, कारण तुमची जी एकुलती एक मुलगी आहे ना मातू त्या ठिकाणी रुक्मिणी, ही त्या विठ्ठल पंतालाच द्या, त्यांच्याबरोबर त्यांचं लग्न करा, कारण पवित्र असणारं ते कुळ आहे आपेगावचं. त्यांच्या सात पिढ्यापासून त्या ठिकाणी ईश्वराची भक्ती, परमात्म्याची वारी आणि नवनाथाचा अनुग्रह त्यांच्या कुळामध्ये चालत आलेला आहे. ते सुचीनाम पवित्र असणारं त्या ठिकाणी कुळ आहे महाराज. सुचीनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो विजायते, ज्ञानी पवित्र हरिभक्त. चांगला मुलगा कोणत्या कुळात जन्माला येतो तर चांगल्या पवित्र कुळामध्ये चांगला मुलगा जन्माला, शिवाजी महाराजासारखा मुलगा जन्माला येण्याकरता जिजाबाई सारख्यांचं उदर लागतं, पोट लागतं महाराज.
आणि भोसले घराण्यासारखं कुळ लागतं तरच छत्रपती शिवाजी महाराजासारखा शूरवीर असणारा राजा जन्माला येतो. आणि म्हणून सांगितलं ते पवित्र कुळे. विठ्ठलपंत अत्यंत विद्वान येतं, ज्ञानी येतं, श्रीमंत येतं, कर्तृत्वान येत, डोळे झाकून त्यांना मुलगी तुम्ही देऊन टाका. आनंद झाला महाराज. सिद्धोपंत झोपेतून उठल्यानंतर नाचू लागले महाराज, उड्या मारू लागले, आनंद झाला. उमाबाई झोपेतून उठले, म्हणले काय झालं तुम्हाला असं, आज अचानकच पहाटच तीन वाजता उठले, आंघोळ नाही केली, काय नाही केली, देवाचं माऊलींचं त्या ठिकाणी अं, देवाचं भजन करून तुम्ही नाचायला लागलेले. तर सांगितलं काय सांगावं, आज आनंदाचा दिवस आहे, सोनियाचा दिनो आजी अमृते पहावा. आज माझ्याकरता सोन्याचा दिवस उजाडला. झालं काय, माझ्या स्वप्नामध्ये सिद्धेश्वर आले आणि माझ्या मनामध्ये जी चिंता होती ना आपल्या मुलीची, तर तेच त्यांनी सांगितलं की विठ्ठल पंताला द्या म्हणून. मी तुला सांगितलं नव्हतं का रात्री की या मुलाला द्यावं वाटतं पण तो विरक्त करणार नाही, पण सिद्धो सिद्धेश्वरांनी सांगितलं, शंकरांनी सांगितलं त्यांना द्या. आणि म्हणून बघा ना, आंधळा मागतो एक डोळा पण देव देतो दोन डोळे, आहे का नाही? पाणी पिण्यासाठी गेला पण अमृतच प्राप्त झालेलं आहे महाराज. अशा पद्धतीने असणार त्या ठिकाणी झालं. मला खूप आनंद झालेला आहे, नाचायला लागले आता. पण आता हे मुलगा त्या ठिकाणी लग्न करतो का नाही, आणि म्हणून सिद्धेश्वराच्या म्हणजे कधी सकाळ होती वाट पाहत होते, फिरत होते तिथं आंघोळ करून अंगणामध्ये. एकदाची सकाळ झाली, दिवस उगवला, सोनेरी किरण त्या ठिकाणी पडले. सिद्धेश्वराच्या मंदिरात आले, दर्शन केलं. विठ्ठल पंत समोर बसलेले होते, त्यांना भेटले, त्यांचं दर्शन केलं आणि विठ्ठल पंताला आनंदाने बातमी सांगू लागले. सांगाव का नाही, सांगाव का नाही, ह्या लहान मुलगा आहे, याला प्रपंचातलं काही माहिती नाही, पण बापाचं हृदय त्याला कसं कळणार आहे, कारण तो मुलगाच आहे. एका बापाचं हृदय, एका जबाबदार माणसाचं हृदय, एका कर्तृत्ववान माणसाचं हृदय, एका भार वाहणाऱ्या संसारिक माणसाचं हृदय या मुला लहान मुलाला काय करणार आहे? आणि ज्या मुलाला बापाचं हृदय कळालं ना तो बापाचा सांभाळच करतो ना, आहे का नाही? लहान मुलगा आहे विठ्ठल पंत, कसं सांगावं?